नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घेवड्याची भाजी. अर्धा किलो घेवडा मी त्यासाठी घेतलेला आहे. त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे आणि नंतर ते मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2-3 पाण्याने मी ते चांगले धुतलेले आहे. आता कढईत थोडं मी तेल टाकले, थोडेसे तेल टाकायचे. त्यानंतर ते तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्या थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण जिरं टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यात थोडं हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये धना पावडर टाकते मी आणि थोडी हळद टाकून घ्यायची आणि 1.5 चमचा तिखट टाकून घ्यायची आपण. त्यानंतर मी घेवड्याच्या शेंगा टाकते. घेवड्याच्या शेंगा टाकल्यानंतर त्या चांगल्या हलवून घ्यायच्या आपल्याला. त्यानंतर थोडं मीठ टाकून द्यायचं आपण. जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपली भाजी असेल त्या चवीनुसार तेवढे आपण मीठ टाकायचे त्यानुसार. त्यात मग मी 1 ग्लास पाणी टाकलेले आहे. भाजी कोरडी करायची आहे, त्यामुळे फक्त शेंगा शिजण्यासाठी आपल्याला थोडंच पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला भाजी ओली करायची असेल तर त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी भाजी शिजण्यासाठी त्यावर ताट ठेवलेले आहे. नंतर पुन्हा मी ते ताट काढून घेतले आणि भाजी शिजली आहे की नाही ते बघण्यासाठी मी ते ताट काढलेले आहे आणि थोडं पाणी आहे आणि भाजी अजून शिजलेली नाही आहे, तर ती चांगली आपण हलवून घ्यायची आणि पुन्हा आपण ते ताट झाकून द्यायचे. आता पुन्हा एकदा आपण ताट काढून बघून घेऊया भाजी शिजली आहे किंवा नाही. अशी थोडी आपण ती हातावरती दाबून बघायची आहे बोटाने. भाजी आपली झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि वर त्याच्यावर छानशी अशी कोथिंबीर टाकायची भाजीवर आणि कोथिंबीर हलवून घ्यायची. अशा पद्धतीने आपली चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. खूप छान भाजी झालेली आहे. किती सुंदर दिसते ती भाजी, मस्त एकदम. अशा पद्धतीने आपली घेवड्याच्या शेंगांची ही भाजी तयार झालेली आहे. लहान मुलांना ही भाजी शक्यतो आवडत नाही, ते खाण्यास कंटाळा करतात. त्यावेळेला ह्या पद्धतीने जर ही भाजी केली आपण तर मुलं ही भाजी निश्चितच खातील. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.